नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत व्हेज थाळी. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. आपण कुकर लावून घेऊया. इथे मी डाळ घेतलेली आहे एक वाटी, ते एक तास आधी मी भिजत घातली होती. जे छान आपली भिजल्याने डाळ काय होते, लगेच शिजली जाते. इथे मी तांदूळ घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकते आणि आता आपण हे उकडत ठेवूया, शिजवून घेऊया. म्हणजे कुकरला लावून कुकरमध्ये पाणी घालून घेऊया आपण. कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालते. डाळीचा टोप ठेवते मी याच्यामध्ये कुकरमध्ये. त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया. त्याच्यानंतर भाताचा टोप ठेवते, त्याच्यावर झाकण ठेवून आपण 3 शिट्या गॅस चालू करते आता मी आणि 3 शिट्या घेऊया आपण. इथे कुकर होतोय तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया. एका साईडला कुकर होतं, एका साईडला आपण ही भाजीची तयारी करून घेतलेली आहे. ही मी चवळीची भाजी धुवून घेतलेली आहे, निथळत ठेवले चाळणीमध्ये. ही चवळीची कडधान्याची भाजी आहे आणि ही भाजीसाठी आपण कांदा, लसूण, कढीपत्ता घेतलेला आहे. हे टॅमॅटो आपण नंतर घालणार आहोत, ते सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर आता आपण चवळीची भाजी फोडणीला घालून घेऊया. कढई तापत ठेवली, याच्यामध्ये आपण 3 चमचे तेल घालून घेऊया. अर्धा चमचा राई घालून घेऊया आपण. राई घातला, आता हिंग घालूया थोडं त्याच्यामध्ये. राई आपले मस्त तडतडले आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊया आणि कढीपत्ता. आता कांदा आणि कढीपत्ता घातलेला आहे. आता आपण छान परतून घेऊया. आपली भाजी होते फोडणीला टाकले. आता मी चवळीची भाजी जी पालेभाजी आहे ते कापून घेते. हे बघा, पाहू शकता, चवळीची भाजी कापून घेते बारीक. कांदा आपला छान शिजला आहे. आता मी याच्यामध्ये हळद घालते, अर्धा चमचा हळद घालते याच्यामध्ये, तेलातच घालते. थोडीशी परतून घेऊया आणि ही चवळी आहे जी आपण रात्री भिजत घातलेली ती आपण याच्यामध्ये घालून घेऊया. ही बघा, ही चवळी आहे ती आपण याच्यामध्ये घालून घेऊया. परतून घेऊया आपण मस्त अशी भाजी. अगदी तेल सगळं लागायला पाहिजे चवळीच्या भाजीला. आणि आता आपण वाफेवर ठेवून देऊया याला. त्याच्यात झाकण ठेवते आणि झाकणावरती पाणी ठेवूया आपण.
जरा 2-3 मिनटं वाफेवरती शिजू द्या, मग आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्या भाजीला ठेवून 2 मिनटं झालेली आहेत. मी काय करते आता, हे पाणी वरचं आपण ठेवलेलं होतं ते आपण भाजीमध्ये घालून घेऊया, ढवळून घेऊया मस्त अशी. आणि त्याच्यामध्ये हा मी बटाटा कापून घेतलेला आहे, एक बटाटा आहे त्याचे मी 4 तुकडे करून घेतलेले आहे, ते पाहू शकता. ते आपण भाजीमध्ये घालूया आणि पुन्हा आपण झाकण मारून ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा पाणी ठेवते वरती. आता अगदी 10 मिनटं शिजू द्यायची आपण भाजी. तोपर्यंत मी ही पालेभाजी कापून घेतलेली आहे, ते आपण ही बघा पालेभाजी फोडणीला घालून घेऊया.
फ्रीजमधून मिरचीचा डबा काढते. मिरच्या अशा ठेवल्याने मिरच्या व्यवस्थित राहतात आपल्या.
पालेभाजीसाठी मिरच्या काढल्या 3. इथे आपण 2 चमचे तेल घालून घेऊया. इथे मी 5 ते 6 पाकळ्या लसूण चेचून घेतलेला आहे, ते घालूया. इथे मी 3 मिरच्या कापून घेतल्यात. एक कांदा घेतलेला आहे मोठ्या साईजचा, तोही घालून घेऊया आपण याच्यामध्ये. कांदा छान शिजवून घेऊया. हे बघा कांदा आपला मस्त असा शिजत आलेला आहे. आता मी याच्यामध्ये मीठ आणि हळद घालून घेते. अर्धा चमचा मीठ घालते, पाव चमचा हळद. मिक्स करून घेऊया आपण, परतून घेऊया जरा. आणि आता ही भाजी आहे आपली भाजी कापलेली चिरून घेतलेली, ती याच्यामध्ये घालून घेऊया. आपल्याला याच्यावरती झाकण नाही ठेवायचं, झाकण ठेवलं ना तर भाजी काळी पडते, म्हणून आपल्याला झाकण नाही ठेवायचं आहे, अशीच शिजवायची आहे. आणि ही पालेभाजी लगेच शिजलीही जाते फटाफट. अगदी पालेभाजी 5 मिनिटात होऊन जाते.
ही पालेभाजी आपल्याला स्लो गॅसवर आता ठेवून द्यायची आहे.
आपण चवळीची भाजी बघूया जरा. पालेभाजी मस्त आपली आळली आहे आणि शिजली पण आहे छान. लगेच होते पालेभाजी, काय वेळ लागत नाही अजिबात. आता
आपण पालेभाजीमध्ये 2 चमचे ओलं खोबरं घालून घेऊया.
हे बघा तुम्हाला जर खोबरं जास्त आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण एवढं पुरे होतं. हे बघा, व्यवस्थित असं होऊन जातं. अगदी आता ह्याला एखाद मिनटं आपण शिजवूया आणि गॅस पालेभाजीचा बंद करून घेऊया. मस्त अशी आपली पालेभाजी रेडी झालेली आहे. आता मी पालेभाजीचा गॅस बंद करते. याच्यावर झाकण मारून ठेवून देऊया. आता आपण चवळीच्या भाजीकडे बघूया. मसाले, मीठ वगैरे घालून घेऊया याच्यामध्ये. याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालते मी, अर्धा चमचा हळद घालूया. मीठ घातला, घरगुती लाल मसाला घालून घेऊया. सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपण याच्यामध्ये वाटण घालून घेऊया. आपला आगरी स्पेशल वाटण आहे. 2 चमचे घालते, लागला तर थोडा आपण नंतर घालू. कसली भाजी वाटते, एक नंबर भारी एकदम. आता आपण वाफ देऊन ठेवूया. हे ताटामध्ये आपण पाणी घातलेलं होतं ते आपण भाजीमध्ये घालूया आणि 10 मिनटं शिजून देऊया. आपण स्लो गॅसवर शिजायला ठेवून देऊया. आपला कुकर गार झालेला आहे. आपण डाळीला फोडणीला घालून घेऊया. डाळ आपली मस्त अशी शिजली आहे, म्हणून मी ना जरा भिजत टाकते. अर्धा एक तास जरा भिजली ना की एकदम मस्त अशी छान शिजली जाते. हे पहा, मस्त अशी शिजली आहे बघा, अगदी छान शिजली आहे. आता आपण डाळ फोडणीला घालून घेऊया. त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालूया. आपलं तेल तापलं आहे, आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा राई घालते. राई थोडी तडतडली मस्त की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा घालूया आपण. याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालूया. हे पहा, आता आपण याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 7 ते 8 घालूया. हिरवी मिरची, कढीपत्ता तोडून घेतलेला ते घालूया आणि त्याचबरोबर आपण टोमॅटो देखील घालूया. परतून घेऊया मस्त असं.
1 चमचा मीठ घालते, अर्धा चमचा हळद. मस्त असं मिक्स करूया आपण. थोडा गॅस मी मीडियम करते. आता ह्याच्यामध्येच मी कोथिंबीर घालते थोडी. ते देखील आपण मस्त असं मिक्स करून घेऊया. आणि आता मी डाळीमध्ये थोडं गरम पाणी घालते. ही डाळ आहे उकडलेली, आपण ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालूया. गार पाणी देखील घालू शकता, पण गरम पाण्याने टेस्ट खूप छान येते, त्याच्यामुळे मी गरम पाणीच वापरते. आता आपण ह्याच्यामध्ये डाळ ओतून घेऊया. बघा, अगदी फोडणीला टाकल्याबरोबर कसला रंग आलेला आहे. आणि हे थोडंसं पाणी घालते त्याच्यामध्ये, पुन्हा एकदा मिक्स करूया आणि अशी मस्त अशी उकळी येऊ दे आपल्या डाळीला, मस्त रंग पण येईल छान. <coughs> सॉरी, आता डाळ होते. आता एकीकडे मी चपात्या करून घेते. चवळीची भाजी बघूया. मस्त असा सुगंध सुटलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टॅमॅटो मी घातला नव्हता. टॅमॅटो का घातला नव्हता, कारण चवळी शिजली नव्हती. चवळी आणि बटाटा शिजायचा होता म्हणून टॅमॅटो घातला नव्हता. इथे मी अर्धा टॅमॅटो घेतलेला आहे, तो आपण घालून घेऊया. आता चवळी आणि बटाटा छान शिजलेला आहे आपला. आणि आता मिक्स करून आपण जरा अगदी 5 मिनटं शिजू देऊया. कोथिंबीर आधी घालते, नंतर पुन्हा आपण घालणार आहोत, पण आता घातल्याने छान टेस्ट छान येते त्याच्यामुळे. पुन्हा आपण अगदी 5 मिनटं ठेवून देऊया. इकडे आपल्या डाळीला पण मस्त उकळ आलेला आहे, पाहू शकता. मग डाळ देखील मस्त आपली झालेली आहे छान. आता आपण डाळीचा देखील गॅस बंद करूया. आपल्याला जर पातळ आवडत असेल तर तुम्ही आणखीन थोडं पाणी टाकू शकता, पण गरम पाणीच टाका. मग आता पुन्हा आपण वरून कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया डाळीचा. कशी वाटते डाळ? अगदी भारी वाटते ना? तुम्हाला आवडली की नाही? मस्त अशी आपली डाळ रेडी झालेली आहे. डाळीवरती झाकण मारून ठेवून देऊया. हे पहा, आपले मस्त अशी चवळीची भाजी देखील रेडी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया.
आपल्या सगळ्या चपात्या देखील करून झालेल्या आहेत. पाहू शकता मस्त अशा टम्म फुगलेल्या. आता ह्याच तव्यावरती मी पोळ्या पण म्हणजे पुरणपोळ्या पण करून घेते.
पूर्ण अगदी छान पुरणपोळ्या रेडी झालेल्या आहेत.
इथे मी 2 कच्ची केळी घेतलेली आहेत, ते कापून घेऊया, म्हणजे सालं काढून घेऊया. हे बघा पटापट आपण सालं काढून घेतलेले आहे. आता हे मधून चिरून त्याचे छोटे छोटे आपण बटाट्यासारखे कापं करून घेणार आहोत. हे बघा, तुम्हाला जर लांबडी हवी असेल तर तुम्ही लांबडीही करू शकता, पण मी हे मधून असे चिरून घेते. हे बघा, अशी या पद्धतीने आपल्याला कापून घ्यायची आहेत. यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालायचा आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मसाला, 1 चमचा पाणी घालणार आहोत आणि पाव चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट घालणार आहोत आणि ते देखील आपण सगळ्या कापांना लावून घेणार आहोत. आपले सगळे मसाले वगैरे लावून झालेले आहे व्यवस्थित. 5 मिनटं आपण ठेवून देणार आहोत. आणि आता तवा गरम करत ठेवून तव्यामध्ये 2 चमचे आपण तेल घालून घेणार आहोत. तेल देखील आपण पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एका बाजूला मी तांदळाचं पीठ, रवा आणि मीठ आणि मसाला टाकून हे मिक्स केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये हे जे कापा आहे ते घोळवून आपण तळणार आहोत. मस्त असे आपले कापा रेडी झालेले आहेत. आता आपण मस्त अशी कोशिंबीर करून घेणार आहोत.
एक छोटा कांदा घेतला आहे कोशिंबीरसाठी, टोमॅटो, भरपूर अशी कोथिंबीर आणि मिरची घेतली, अर्धीच मिरची घेतली, जास्त नाही घेतले. पाव चमचा मीठ घालते, अगदी थोडा चिमूटभर असा चाट मसाला, छान लागतो चाट मसाला टाकल्यानंतर कोशिंबीर. तुम्ही नक्कीच ट्राय करा अशा पद्धतीने. कोशिंबीर सगळ्यात शेवटी करायला घेतले मी.
सगळ्यात पहिला आपण भात घेणार आहोत. त्याच्यानंतर आता मी चपाती घेते, ताटामध्ये वाढते. त्याच्यानंतर अशी मस्त अशी सार्थकची फेवरेट पुरणपोळी. हे बघा पुरणपोळी. आता ही कडधान्याची चवळीची भाजी आहे आणि आता चवळीची पालेभाजी आहे, ती आता मी वाढून घेते ताटामध्ये. आता कोशिंबीर घेऊया.
त्याच्यानंतर मस्त अशी आपली डाळ. आता तोंडी लावायला चटपटीत अशी कुरकुरीत आपली केळ्याची कापं पण घेऊया. ताटामध्ये ठेवलेली आहे आणि मस्त अशी आपली व्हेज थाळी रेडी झालेली आहे. पाहू शकता कसली जबरदस्त झालेली कोशिंबीर, पालेभाजी, चवळीची कडधान्याची भाजी, डाळ, पुरणपोळी, चपात्या आणि डाळ भात आणि ही आपले कापं.
ही पहा मंडळी, आपली व्हेज थाळी रेडी झालेली आहे. मस्त अशी कोशिंबीर, पालेभाजी चवळीची, चवळीची कडधान्याची भाजी, डाळ, पुरणपोळी, चपाती आणि केळ्याची कापं, डाळ भात. तुम्हाला ही थाली कशी वाटली व्हेज थाळी, ती मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत. थाली आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.